गडहिंग्लजमधील जयश्री महादेव यादव या महिलेच्या डोक्यावर तब्बल एक तपाहून अधिक काळ भल्या मोठ्या जटेचा भार होता. यल्लमा देवीचा कोप होईल या भीतीपोटी त्यांनी जटा उतरवल्या नव्हत्या, पण अंधश्रद्धा निर्मूलन संघटनेच्या गडहिंग्लज शहर शाखेच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं प्रबोधन करून जटा उतरवून यादव यांच्या डोक्यावरील भार हलका केला. जयश्री महादेव यादव या आजरा तालुक्यातील मुमेवाडी गावच्या राहणाऱ्या आहेत. महादेव यादव हे भारतीय सेना दलात 18 वर्ष सेवा करून निवृत्त झालेत. ST महामंडळाकडे विविध ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून 15 वर्ष कार्यरत राहिले. या दरम्यान त्यांच्या पत्नी जयश्री यांच्या डोक्यावर केसांचा गुंता निर्माण होऊन हळूहळू जटेची निर्मिती झाली. ती इतकी वाढत गेली की जमिनीला टेकू लागली. चालताना पायांना थडकून त्रास होऊ लागला, म्हणून 3-4 फेर परतून घडी घालून रबरनं बांधून ठेवली. त्याचाही दगडासारखा घट्ट गुंता तयार झालाय. परिणामी झोपल्यावर अंगाखाली ती सापडू लागली. त्यामुळं गेली 10 वर्ष शांत झोप लागणं बंद झालं. त्यातून मानेचा आणि पाठदुखीचा त्रास असह्य झाला. एका आजारपणात पतीचंही निधन झालं. अनिसचे कार्यकर्ते संतोष नारायण पाटील, शीतल संतोष पाटील, अश्विनी पाटील यांनी जयश्री यादव यांचं जटा उतरवण्याबाबत मतपरिवर्तन केलं. प्राध्यापक प्रकाश भोईटे, प्राध्यापक सुभाष कोरे, प्राध्यापक पुंडलिक रक्ताडे, पांडुरंग करंबळकर गुरुजी यांनी प्रत्यक्ष भेटून त्यांचं अधिक प्रबोधन केलं आणि अंधश्रद्धेची अनाठाई वाटणारी भीती घालवली. यादव यांच्या भल्या मोठ्या जटा काढून त्यांच्या डोक्यावरचा भार हलका केला. अखेर अंधश्रद्धेला तिलांजली देत वैज्ञानिक दृष्टिकोनाची गुढी उभारून जयश्री यादव यांनी नवीन वर्षाचं आनंदानं स्वागत केलं. त्याचा विशेष आनंद त्यांच्या 2 मुली मालुताई आणि मंगल आणि नातू हर्षद यांना देखील झालाय.